लातूरच्या रेणापूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट पक्षाच या वतीने नगर अध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. प्रारंभी सर्व उमेदवारांनी लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या रेणुका मातेचे दर्शन घेऊन जिल्हा प्रमुख सचिन दाणे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्णय घेतला असून नगरपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छ व पारदर्शक कारभार करून नागरिकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रेणापूरच्या सुजाण मतदारांनी शिवसेना शिंदे गट पक्षाच्या सर्व उमेदवारांना मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन जिल्हाप्रमुख सचिन दाणे यांनी केले आहे.
यादी भरपूर मोठी आहे, पण प्रमुख रेणापूर शहरचे जे स्वच्छ शहर, भयमुक्त शहर, भ्रष्टाचारमुक्त शहर, हे आमचं मेन त्याचा एजेंडा आहे. त्याच्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य आहे, जनसुविधेचे जी काही गोष्टी आहेत, पर्यटन आहे, महिला सुरक्षा हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे, रोजगार आहे. तर या सर्व गोष्टींचं एक विजन घेऊन आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं आज लोकांसमोर जातो आहेत आणि त्याची संधी सार्वत्रिक निवडणूक 2025च्या माध्यमातून आम्हाला जनतेसमोर हे विजन मांडण्याची संधी मिळणार आहे. आणि जनतेला आम्ही हात जोडून विनंती करणार आहेत की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे महाराष्ट्रासाठी जे कार्य आहे, त्याचप्रमाणे आपल्या रेणापूरसाठी सुद्धा त्यांचा हातभार लागणार आहे आणि त्यासाठी त्यांनी साथ द्यावी आणि शिवसेनेला प्रचंड बहुमताने नगराध्यक्षपदाचे सुद्धा उमेदवार आहेत आणि आमचे जवळपास 12-13 उमेदवार रणांगणात उतरलेले आहेत. तर ही रणहालगी आज निवडणुकीची वाजलेली आहे आणि याच्यामध्ये लोकांनी निवडणूक मतदान रूपी आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवाराच्या पाठीमागे द्यावा ही हात जोडून आम्ही विनंती करतोय. आपल्या
जय महाराष्ट्र. माझं नाव ज्योती रविकांत चव्हाण. माझ्या रेणापूर शहरातील सर्व जनतेला माझा जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब व जिल्हा प्रमुख सचिन भाऊ यांनी मला नगराध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन जो विश्वास दाखवला आहे, तो विश्वास रेणापूरची मायबाप जनता ही शिवसेनाला मत देऊन विजयी करून दाखवणारच. जय महाराष्ट्र.